लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शेअर मार्केटमध्ये ऑनलाईन गुंतवणुकीचे आमिष देत एका सेवानिवृत्त शिक्षकासह चौघांना तब्बल पासष्ट लाख शहात्तर हजाराचा गंडा घालण्यात आलेला आहे. या शिक्षकाला फोनवर शेअर्स मार्केटबाबत माहिती देत गुंतवणूक करण्यास भाग पाडण्यात आलं. शिक्षकासह चार गुंतवणूकदारांची पासष्ट लाख शहात्तर हजारांची फसवणूक केल्याप्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती आणि वसंत वाघ यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ते सेवानिवृत्त शिक्षक आहेत. घरी असताना त्यांना अनोळखी नंबरवरून एक फोन आला. शेअर्स मार्केट कंपनीतून बोलत असल्याचं सांगितलं गेलं. कंपनीच्या शेअर्सची माहिती देण्यात आली. या शेअर्समध्ये गुंतवणूक केल्यास अल्पावधीत दामदुप्पट परतावा देण्याचं आमिष देण्यात आलं. वाघ यांच्यासह इतर चार गुंतवणूकदारांना देखील अशाच प्रकारे आमिष देण्यात आलं. कंपनीच्या डीमॅट खात्यात पैसे भरण्यास सांगितले. चार महिने उलटून देखील गुंतवणूक केलेल्या रकमेवर परतावा मिळत नसल्यानं वाघ यांच्यासह इतर तक्रारदारांनी कंपनीच्या प्रतिनिधींना फोन केला, मात्र प्रतिसाद दिला नाही. उलट संशयितांनी फोन करत आणखीन पैसे भरण्यास सांगितलं. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. वरिष्ठ निरीक्षक रिया शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आता तपास सुरू आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.